एचबीवायसी आशा सेविकांची भूमिका आणि जबाबदाऱ्या. नमस्कार. आशा म्हणून तुमचं काम फक्त नवजात बाळांची काळजी घेण्यापुरतं मर्यादित नाही. जर तुम्ही घरी भेट देत असताना एखादं बाळ आजारी, कमी वजनाचं, दिव्यांग किंवा ज्या बाळाचा विकास मंदावला आहे किंवा हळूहळू होत आहे असं जर आढळलं तर त्याला लगेचच जवळच्या आरोग्य केंद्रात पाठवणं हे तुमचं महत्त्वाचं काम आहे. तुम्हाला तुमच्या कामात मदत करण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि एएनएम नेहमी सोबत असतात आणि म्हणूनच या तिन्ही कार्यकर्त्यांनी एकत्र काम करणं खूप गरजेचं आहे. एचबीवायसी कार्यक्रमात तुमची भूमिका 5 महत्त्वाच्या घटकांशी जोडलेली असते. ते म्हणजे पोषण, आरोग्य, विवाहित जोडप्यांसाठी कुटुंब नियोजन, सुरुवातीच्या काळातील बालकांचा विकास, स्वच्छता. हे सर्व घटक मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तिसऱ्या महिन्यात आशांची भूमिका. बाळाला फक्त स्तनपान देण्यासच आईला प्रोत्साहित करा. बाळाच्या वाढीची नोंद तपासा आणि काही समस्या आढळल्यास ओळखून घ्या. लसीकरण झालं आहे का ते तपासा आणि काही गोष्टींवरती समुपदेशन करा. 6 महिन्यांपर्यंत फक्त स्तनपान, हात स्वच्छ कसे धुवायचे, कुटुंब नियोजन, मुलांसोबत खेळणं आणि बोलणं या सर्व गोष्टी यांचं समुपदेशन तुम्हाला आईला केलं पाहिजे. बाळ आजारी असल्यास, विकासात उशीर होत असल्यास किंवा धोक्याची लक्षणं दिसल्यास लगेच जवळच्या आरोग्य केंद्रात पाठवायचं आहे. आता पाहूयात अंगणवाडी सेविकांचे काम. अंगणवाडी सेविका दर महिन्याला बाळाचं वजन घेतात, त्यांची उंची मोजतात आणि माता बालक संरक्षण कार्डमध्ये ही सगळी नोंद ठेवतात. बाळाच्या उत्तम वाढीसाठी बाळाच्या आईला मार्गदर्शन करतात. कमी वजनाचं किंवा कुपोषित बाळ ओळखणे आणि त्यावरती उपाय करणे. स्तनदा मातांना पोषक आहाराबद्दल मार्गदर्शन करते आणि त्यांना राशन घरी घेऊन जाण्यासाठी टेक होम रेशन म्हणजेच THR हे देते. आता 6व्या, 9व्या, 12व्या आणि 15व्या महिन्यात भेटीबद्दल बोलूयात. यावेळेस आशाचं काम आधी सांगितलेल्या सर्व कामांसोबतच 6 महिन्यानंतर बाळाला योग्य पूरक आहार मिळत आहे की नाही हे तपासायचं आहे. गोवर, रुबेला आणि अजीवनसत्वाची मात्रा वेळेवर दिली जात आहे की नाही याची खात्री करायची आहे. घरात ओरल रिहायड्रेशन सोल्युशन म्हणजेच ORS ची पाकिटं ही त्यांना द्यायची आहेत आणि ते कसं वापरायचं ते शिकवायचं आहे. लोहाचं औषध कसं द्यायचं ते आईला शिकवायचं आहे. आणि त्यानंतर अंगणवाडी सेविकांनी आधी सांगितलेल्या सर्व कामांसोबतच घरी शिजवण्यासाठी टेक होम रेशन हे द्यायचं आहे. मुलांना आणि पालकांना पौष्टिक आहाराबद्दल सल्ला द्यायचा आहे. 1 वर्षापेक्षा मोठ्या मुलांना जंतनाशक गोळ्या देण्याबद्दल मार्गदर्शन करायचं आहे. पाहूयात काही महत्त्वाच्या सूचना. माता आणि बालक संरक्षण कार्ड म्हणजेच MCP card. हे कार्ड कामाचं नियोजन करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला या कार्डचा योग्य वापर केल्यास खूप फायद्याचं ठरतं. देखरेख आणि मदत. तुमचे गटप्रवर्तक आणि ANM तुम्हाला तुमच्या कामात मदत करतील, तुम्हाला आधार देतील, मार्गदर्शन करतील. तुम्ही बाळाच्या जन्मापासून ते बाळ मोठं होईस तोपर्यंत त्याच्या आरोग्याची आणि विकासाची जबाबदारी घेता. तुमचं कामच आहे जे मुलांचं चांगलं भविष्य घडवतं.
व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि HealthGuru IICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.